भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अहो काय सांगितले याचं?
त्याचं 1.5 लाख रुपये.
अहो काय 1.5 लाखात हाय काय असं यात?
हे बोळा आहे का या सोडायला?
हा, म्हणजे आता चालू आहे का गुरांना?
तर तर
किती गाया झाल्या आतापर्यंत?
घेतल्यापासून झाले एक 20 वर्ष झाले.
दाताला कसं आहे हे?
आता तिसरा दात, चौथा दात पडला.
म्हणजे आता नवीनच आहे म्हणायचं.
नवीन. पहिला ह्याला घालत की महिना झाला.
तुम्ही किती दिवस झाले घेऊन याला? म्हणजे आता नवीन महिन्यात राव 20 गाय, म्हणजे रोज एक गाय काढली म्हणायचं.
होय होय.
म्हणजे एक दिवस दोन दिवस आपलं आदन मधनं काढल्या म्हणायचं काय?
होय.
आता काय सांगता, कसं आलं तर द्यायचा काय तुम्ही आता?
3 लाख आलं तर ते 1.5 लाख, 1.5 लाख.
1.5 लाख आलं तर द्यायचा होय?
हं.
काय तर द्यायचा नाही.
हं.
आपल्या जोडीत 3 लाख होईल.
हा, 3.
हे गाडलाय चालतो का नाही?
सगळ्याला गाडीला दुपार, नांगराला दुपार.
गाडला कुठे कुठं आता झोपलो? मैदान नाही काढलाय का नाही कुठं मग?
मैदा बेदा अजून एक. हा हा, नुसता अवका शेती बघ.
म्हणजे शेती कामाला आणि गायांना चांगला आहे म्हणायचे.
हा.
दाताला कसं आहे?
चौथा दात पडला.
चौथा पाडला होय?
हं.
बर बर. आता तुम्ही आता किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला ह्या क्षेत्रात?
तर 25-30 वर्ष झाली.
एवढा अनुभव म्हणजे आता आपल्याला एक वळू बैल घ्यायचा, मग काय बघून घेतलं पाहिजे जरा सांगा की जरा नवीन पोरासनी, जरा नवीन पोरं बघते व्हिडिओ.
हा, त्याचे शिंग तोंड असा मोरकाना तोंडाला पाहिजे आणि हातापायाला सळला पाहिजे, असा माग करडावान पाहिजे.
हा. हम्म. हम्म. प्रति म्हणते ते बहुर फिवर जाग्याला पाहिजे, कसलं बहुर बघते ते काय, म्हणजे कुठलं कुठलं बहुर जाग्याला पाहिजे?
ते एक टोकऱ्याला भवरा कपाळावर जे आहे ती योग पाहिजे, पाठीवर आहे ती योग पाहिजे, अर्ध्या बरकड्या नसाव्या, गांठसुळी नसावी, अशी सगळी चौकंड वशील सुळी नसावी, अशी सगळी तिची पास करून घ्यायला लागते.
हा. हा. हम्म. हा. हम्म. हा.
तर
आता शिंग ही कशी बघितली पाहिजे, काय शिंग ही कशी परत?
शिंग आहे अशी शिंगा चाल अशी उभी राहावी खाली अशी बसली पाहिजे.
हा. हा. म्हणजे शिंगाचा काही विषय नसतो म्हणायचं.
हा, नाही.
हम्म. पायाला काय कसं बघितलं पाहिजे, पाय कसं पाहिजे काय?
पाय असं खोबऱ्या वाटेवानी पाहिजे, तर नशेची जुळणी पाहिजे अशी.
हा. बरी कुठल्या बायला पाहिजे आहे आपली?
ते काय मला गावलं.
म्हणजे नवीनच आहे म्हणा यात.
हा, खोंड घेतलेली असते ती खोंड नाही, खोंड घ्यायचं दुसऱ्या निकायचं, तिसऱ्या निकायचं, ते असं.
हा.
पण बैल जात बैल फिरत आले की जातीवंत बैल आहे असं ओळखायचा मोर्चा.
म्हणजे असं फिरत फिरत आलेली म्हणायचं. ही कुठली जात आली?
ही देशी खिलार,
देशी म्हणजे आपली धनगरी खिल्लार का?
धनगरी खिलार.
प्युअर धनगरी खिल्लार. हम्म. आता प्युअर धनगरी म्हणजे ओळखायचं का जरा सांगा, प्युअर धनगरी.
प्युअर धनगरी ओळखायची म्हणजे एक कोसा मोरकाना बैल, माग कोसा सगळा असा बुका दिसायला पाहिजे.
हा. हा.
हा.
म्हणजे मागं कोसा म्हणजे असा चित्रा कलर पाहिजे म्हणा, प्युअर धनगरी ओळखायचं म्हणलं ना.
क्षेत्रात. हा हा, ती तसा हरणा हरणा दाखवा.
हा. जरा पुढचाही दाखवा की आपल्याला जरा या. हा, याचं काय सांगता? एकदा करंट आहे आता, फुल करंटच आहे म्हणायचं.
कर्नाटक आहे. हा हा,
याचं काय सांगता?
त्याचं 1.5 लाख रुपये.
एवढं महाग काय असं आहे? हो निशांत, या इकडं पुढे जरा.
आव जो गयाला पसंत पडत तो बैल सोड म्हणते ती.
हा.
हा.
म्हणजे दोन दोन वळू म्हणजे सांभाळ म्हणजे आयर्या गायऱ्याचं काम नाही म्हणायचं.
ते कसं असतं या, आता गई आले, एखाद्या वेळी दोन गया आल्या मग ती लगेच सोडायचं.
हा. हम्म. हा.
म्हणजे आपलं लगे लगे सोडणं म्हणजे आपलं एक सोडला की परत त्याला एक दिवस विश्रांती दिली पूर्ण.
नाही नाही, याच्याकडे तीन गाया दिवसात काढून घ्यायची परवा.
मग दिवसानं तीन गाया.
हा.
तर आता ही कुठल्या खाणीतला आहे काय?
ती अशीच खोंडा घेते तकडे मोहर जाऊन तकडे इकडे येते ती.
हा, ही कसली जात आली ह्याची?
ही खिलारच जात.
खिलार मग धनगरी खिलार काय?
धनगरी. हरण्या
आता हे जरा गुणवंत सांगायचं जरा, ह्या बैलाची काय पैदाशी पडलेली काय गुणवंत चांगली काय?
अजून काय पैदा झाली नाही.
ह्याच्या पण किती गाया भरल्या आतापर्यंत?
ह्याच्या एक 10-15 झालेल्या.
म्हणजे ह्याला किती दिवस झाला आणून?
ही दोन्ही जोड आणल्या खर्चून त्याच्या.
म्हणजे खरसून जत्रेनं जोड घेतली, आता कोळ्याला लक्ष्मी जत्रेत आणली म्हणायची जोड.
हा. आता इथे इकडे इकडे नाही तर मग आणखी आहे की आता वरील मोहर खर्चून द्यायचं.
म्हणजे खरसुंडी सासनापर्यंत आपली ठेवायची म्हणायची.
नाही नाही, पिशवी येतात.
खुशीपर्यंत. आता यांना मागणी येत असतील गॅसनी काय?
येते ती, कोण कोण कसं मागतोय, कोण कसं मागतोय, कोण 90ला मागतोय, कोण लाखाला मागतोय.
हा. हा. आता ही म्हणजे आपल्या प्युअर धनगरी म्हणायची पण.
हा, प्युअर.
हा, ह्याचा कलर कुठला आला काय ह्याचा?
हे बी डफळा मोरकाना कासा सगळा आहे की.
हा.
हरणावान.
म्हणजे त्याला जरा गडद आहे, ह्याचा थोडा फिकट आहे म्हणायचं.
हा, फिकट आहे, ही जरा हरणावान आहे.
म्हणजे हरणीवान आला म्हणायचे.
हा हा.
म्हणजे ह्याची पैदास पळाय जास्त पळणार म्हणायचे ह्याची, है ना?
हा हा, पळायची तापड जास्त.
म्हणजे हा हा, भुजारपणा जास्त आला म्हणायचा. चालतंय बरं, आपलं जरा एकदा लोकेशन सांगा, म्हणजे आपलं नाव, मोबाईल नंबर हे काय सगळं सांगा, गाव कुठं राहता काय ते.
गाव नाव शंकरनाथ घुसवडे, गाव हिवतर, तालुका आटपाडी
हा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आपला मोबाईल नंबर एकदा सांगा मित्रांनी.
95 61 81 53 33.
हा. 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 म्हणजे आपल्याकडे वळू बैल कायम असते ती का?
काय काय.
हा, तर चालतंय मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट मध्ये नक्की कळवा. आणि या मामा आपलं कसं बोलले हे सुद्धा आपल्याला कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्हाला बैल घ्यायचे असतील तर या मामाला एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.